नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. आपण रामायण व महाभारतातील सुंदर अशा बोधकथा ऐकणार आहोत. छान छान गोष्टी. भक्त प्रल्हाद. हिरण्यकश्यपू हा राक्षसांचा राजा होता. त्याने भगवान शंकराची कडक तपश्चर्या केली. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी राजाला वर दिला, राजा, कोणत्याही शस्त्राने आणि कोणत्याही माणसाकडून तुला मरण येणार नाही. हा वर मिळाल्याबरोबर हिरण्यकश्यपू फार गर्विष्ठ आणि क्रूर बनला. आपल्या राज्यात देवाचे नाव घेण्यास त्याने बंदी केली. परंतु हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा देवभक्त होता. तो सतत नारायण नारायण म्हणत असे. हिरण्यकश्यपूने त्याला बजावले, खबरदार, पुन्हा देवाचे नाव घेतलेस तर. पण प्रल्हादाने नारायण नारायण हा जप चालूच ठेवला. हिरण्यकश्यपू संतापला. त्याने शिपायांना आज्ञा केली, या कार्ट्याला पर्वताच्या उंच कड्यावरून खोल दरीत फेकून द्या. शिपायांनी तसे केले. पण प्रल्हाद घाबरला नाही. खाली कोसळत असतानाही तो नारायण नारायण म्हणतच होता. त्याला कुठेही जखम झाली नाही. नारायण नारायण म्हणत तो राजवाड्यात परत आला. मग राजाने प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले. परंतु प्रल्हाद मेला नाही. उलट प्रल्हादाच्या स्पर्शाने उकळते तेल थंडगार झाले. तेव्हा तो क्रूर राजा पिसाळला. त्याने हुकूम सोडला, याला माजलेल्या हत्तीच्या पायाशी बांधा आणि होऊ द्या त्याचा चेंदामेंदा. पण प्रल्हादाचा स्पर्श झाल्याबरोबर तो माजलेला हत्ती शांत झाला व प्रल्हादाशी प्रेमाने बोलू लागला. शांत झाला व प्रल्हादाशी प्रेमाने खेळू लागला. प्रल्हाद नारायण नारायण असा जयघोष करीतच राहिला. तेव्हा तो राक्षस ओरडला, कुठे आहे तुझा नारायण? माझा नारायण सगळीकडे आहे, प्रल्हाद म्हणाला. सगळीकडे? मग या खांबातही आहे का? हिरण्यकश्यप म्हणाला. हो हो, या खांबातही आहे, प्रल्हाद ठामपणे म्हणाला.
हिरण्यकश्यपूने चवताळून त्या खांबाला लाथ मारली. त्याबरोबर मोठा कडकडाट झाला. खांब दुभंगला. त्यातून नरसिंह नरसिंहाचे अक्राळ विक्राळ रूप प्रकट झाले. त्याचे तोंड सिंहाचे होते आणि बाकीचे शरीर माणसाचे होते. नरसिंहाने हिरण्यकश्यपूला धरले व आपल्या मांडीवर घेतले. मग आपल्या तीक्ष्ण नखांनी त्याने त्या दुष्ट राक्षसाचे पोट फाडले आणि त्याला ठार मारले. नारायणाने नरसिंहाच्या रूपात भक्त प्रल्हादाला दर्शन दिले. प्रल्हाद धन्य झाला. बालमित्रांनो.